नुसतं उठायचं आणि पळायचं. ह्यांची अंथरुणं पण आम्हीच काढायची. आणते. मागच्या जन्मात महाराजच होतात वाटतं, म्हणून प्रत्येक गोष्ट हातात लागते यांना. कोणती पण भाजी करा, ह्यांची तोंड नेहमी वाकडी. एवढं वाटतं तर या ना कधीतरी किचन मध्ये, मग कळेल तुम्हाला. दिवसभर घरातली सगळी कामं मी करायची आणि तुम्हाला जेवायला बसल्यावर साधं पाणी नाही घेऊन बसतायत. घ्या डोस. जिया, जरा ती किचन मध्ये भाजी ठेवली ती गरम करून आण. देवा परमेश्वरा, या पोरीला एक भाजी गरम कर सांगितलं तर माझ्या पूर्ण किचनची वाट लावून टाकली. माझा तवा. ते तर बरं झालं की माझ्याकडे विम बार आहे, ज्याच्यामध्ये 100 लिंबांची शक्ती आहे आणि माझी भांडी एकदम लगेच स्वच्छ होतात. तुमच्याकडनं तर काय मदतीची अपेक्षाच ठेवायला नको. आणि हो, त्याच्यावर ऑफर पण चालू आहे, 4ला 2 फ्री, तेही फक्त 35 रुपयामध्ये.